नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, मी शुभम देशमुख, संचालक, Chanakya career point, Pune. आज दिनांक 12 तारखेला सप्टेंबरला महाराष्ट्र राज्यातील 85% स्टेट कोटा आणि 15% ऑल इंडिया कोटा BMS, BHMS आणि BUMS आणि सिद्धथेरपी, सिद्धथेरपीचं महाराष्ट्रात कॉलेज नाही आहे, या चारही कोर्सेससाठी, म्हणजे ज्याला आपण आयुष म्हणतो, त्या कोर्सेससाठीची 15% ऑल इंडिया कोट्याची प्रायव्हेट कॉलेजेसचा जो की 15% असतो आणि 85% स्टेट कोट्याचे, दोन्हीचे अलॉटमेंट आज आलेला आहे. दोन्हीसाठी राऊंड 1 मध्ये जर मिळालेल्या कॉलेजबद्दल विद्यार्थी समाधानी असेल तर त्याच्यासाठी जॉईनिंगची शेवटची तारीख ही 17 तारीख असणार आहे, 17/9/2025 up to 5:30 PM including holidays, म्हणजे संडेला आपण प्रवेश सुरू असतील. तर याचा 15%चा पण एक रिझल्ट आलेला आहे. त्याचा रिझल्टचा अनालिसिस आणि कट ऑफ मी आता पुढे सांगणारच आहे. याच्यामध्ये BAMS, BHMS आणि BUMS तिन्हीचे आपण कट ऑफ पुढे सांगणार आहे. राऊंड 1चा हा 15%चा कट ऑफ आहे. हा थोडा उशिरा आला. याच्या आधी स्टेट कोट्याचा कट ऑफ आला होता. स्टेट कोट्याचे मेरिट सॉरी अलॉटमेंट लिस्ट आली होती. त्याचा पण सेम 17 तारखेला शेवटची तारीख आहे इन्क्लुडिंग हॉलिडेज. दोन्हीसाठीचे अलॉटमेंट लिस्ट ही आज दिनांक 12ला आलेली आहे. इथून पुढची प्रक्रिया कशी असेल, काय असेल, त्याच्या संदर्भात आपण हा व्हिडिओ बनवत आहे. सुरुवातीला राऊंड 1चा कट ऑफ किती गेला महाराष्ट्र राज्याचा स्टेट कोट्याचा, सोबतच ऑल इंडिया कोट्याचा. स्टेट कोट्याचा जेव्हा आपण चर्चा करतो, स्टेट कोट्यामध्ये गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट असे दोन्ही कॉलेज पार्टिसिपेट करत असतात आणि ऑल इंडिया कोट्यामध्ये फक्त प्रायव्हेट, म्हणजे ज्याला आपण सेमी गव्हर्नमेंट म्हणतो, पोटे कॉलेजसारखे, गोळे कॉलेजसारखे किंवा सुमतीबाई शहा किंवा YMT मुंबईसारखे कॉलेजेस पार्टिसिपेट करत असतात आणि त्या सगळ्या सीट्स ओपन इन नेचर असतात. तर त्याचे आणि ऑल इंडिया कोटा आणि स्टेट कोटा असे दोन्हीचे कट ऑफ आपण इथे चर्चा करणार आहे. तर ऑल इंडिया कोटा BMS government साठीचा राऊंड 1चा कट ऑफ काय होता, तर इथे ऑल इंडिया रँक दिलाय, सोबतच स्टेट रँक दिलाय आणि मार्क्स पण दिले आहे. वुमनसाठी पण बघितलं गेलं all India rank, state rank आणि मार्क्स. तर ओपनला 453 मार्क्स, SCला 391 मार्क्स. आपण वुमन कॅटेगरीबद्दल चर्चा करू. ST 309, VJ 438, NTB 413, NTC 448, NTC sorry 448, NTD 443, OBC 447, SEBC 446 आणि EWS 434 असं वुमन्स कॅटेगरीसाठी गेलेला कट ऑफ आहे. सोबतच जनरल कॅटेगरीला बघायला गेले तर open 450, SC 389, ST 309, VJ 440, NTB 441, NTC 450, NTD 445, OBC 447, SEBC 446, EWS 433.
हा जरी कट ऑफ आता विद्यार्थी आणि पालकांना जर जास्त वाटत असेल तरी विद्यार्थी आणि पालकांनी पॅनिक व्हायचं नाही आहे. राऊंड 2 आणि राऊंड 3 जसं जसं येईल, कारण की अजून MBBS BDSचा राऊंड 2 यायचा आहे, तर हा कट ऑफ बऱ्यापैकी खाली जाताना आपल्याला दिसेल. सोबतच यावेळेस 2 गव्हर्नमेंट कॉलेजला परमिशन नव्हती, ती सेकंड राऊंडला येण्याची नक्की शक्यता आहे. तर कट ऑफ हा पुढील राऊंडमध्ये नक्की कमी होण्याची शक्यता असते. सोबतच विद्यार्थी आणि पालकांनी, सर मला मिळालं कॉलेज पण मला रिपोर्ट करायचं नाही आहे, विद्यार्थी आणि पालकांनी कॉलेज रिपोर्ट करा नका करू, सेकंड राऊंडला कट ऑफ नक्की कमी होण्याची शक्यता असते. सर मला कॉलेज मिळालं आहे आणि नंतर अपग्रेडेशनला जायचं आहे, तर मिळालेल्या कॉलेजला जाऊन पूर्ण DD original document घेऊन जावं लागेल आणि तिथे जाऊन रिपोर्टिंग करावं लागेल 17 तारखेपर्यंत, आणि त्याच्यानंतर आपल्याला पुढच्या राऊंडसाठी बेटरमेंटसाठी जावं लागेल, म्हणजे रिटेन्शन फॉर्म हा भरायचा नाही आहे. त्याच्यानंतर आपण प्रायव्हेटला पाहायला गेलो तर प्रायव्हेटला कट ऑफ हा थोडा अपेक्षाप्रमाणे आमच्यापेक्षा, आम्ही जे सांगत होतो की 26-27 हजारपर्यंत जाईल, तर तो त्याच्यापेक्षा थोडा कमी राहिला आहे ओपन OBCला. तर ओपनला 25,000 रँकपर्यंत आहे, 333 मार्क्स. OBCला बघायला गेलं 331 marks, NTB 330 marks, VJ 327 marks, ST 256 marks. तर याच्यामध्ये एक किमान शेवटच्या राऊंडपर्यंत 20-30 मार्क्सचा फरक हा पडू शकतो. ओपन कॅटेगरीला कमीत कमी 290-300 मार्कपर्यंत जाऊ शकते आणि थर्ड राऊंडला जर जास्त वॅकन्सी असल्या किंवा 3-4 राऊंडमध्ये आणखी वॅकन्सी असल्या तर त्याच्यापेक्षा कमी जाऊ शकतो, अगदीच 280 मार्क्सपर्यंत. पण हा आज फक्त बांधलेला अंदाज आहे, पुढील प्रक्रिया व्हॅकन्सीजवर डिपेंड असेल. मग सर आम्हाला मिळालेल्या कॉलेजला प्रवेश घ्यायचा नाही आहे, आम्हाला कॉलेज आवडलं नाही आहे, तर फ्री एक्झिट घेऊ शकतो का? तर BAMS कोर्सेससाठी आम्ही फ्री एक्झिटचा सल्ला देऊ शकतो. म्हणजे BAMSला आम्ही बघितला तर राऊंड 2 राऊंड 3 मध्ये बऱ्यापैकी कट ऑफ हे कमी होताना आम्ही पाहिले आहे. MBBSला राऊंड 1 नंतर कट ऑफ हे बऱ्यापैकी वाढताना आम्ही पाहिले आहे. तर BAMSला जर एखाद्या विद्यार्थ्याला प्रवेश घ्यायचा नसेल तर ते फ्री एक्झिट करू शकतात. पण सर नाही सर मला रिस्क घ्यायची नाही आहे, पुढच्या राऊंडला काय होते, किती व्हॅकन्सी येतात त्याचा अंदाज आत्ता येत नाही, तर सर्व विद्यार्थ्यांनी रिपोर्टिंग करून बेटरमेंटला जायचं आहे, रिटेन्शन फॉर्म हा भरायचा नाही आहे. प्रायव्हेट कॉलेजसाठीचा जनरल आणि वुमनचा हा कट ऑफ असणार आहे. सोबतच ऑल इंडिया कोटा जो आहे 15% BAMS आणि BHMS साठीचा, तर BAMS साठी 292 मार्क्सला ऑल इंडिया कोट्यातून प्रवेश मिळालेला आहे आणि BHMS साठी 181 मार्क्सला प्रवेश मिळालेला आहे, म्हणजे अलॉटमेंट झालेला आहे. इथून पुढची प्रक्रिया 17 तारखेपर्यंत जर ऑल इंडिया कोट्यामधून तुम्हाला प्रवेश मिळाला असेल आणि प्रवेश घ्यायची इच्छा असेल तर 17 तारखेपर्यंत पूर्ण ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन, DD घेऊन, सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट घेऊन मिळालेल्या कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करायचं आहे आणि राऊंड 2 साठी थांबायचं आहे. सर मला स्टेट कोट्यातून पण सेम कॉलेज मिळालं आणि ऑल इंडिया कोट्यातून पण सेम कॉलेज मिळालं, कोणतं कॉलेज घ्यायचा सल्ला द्याल? तर 100% स्टेट कोट्यातून मिळालेलं कॉलेज घ्या. ऑल इंडिया कोट्यातून कट ऑफ आता हा वाढत असतो, स्टेट कोट्यातून कट ऑफ हा कमी होत असतो. ऑल इंडिया कोट्यातून कट ऑफ का वाढतो सर? तर याच्यात री रजिस्ट्रेशन हा एक पार्ट आहे. बरेच विद्यार्थ्यांनी याच्यात रजिस्ट्रेशन केलं नसते 52,000 रुपये फीज असल्या कारणाने, तर बरेच विद्यार्थी याच्यामध्ये परत रजिस्ट्रेशन करतात. त्याच्यामुळे विद्यार्थी आणि पालकांना याच्यामध्ये पुढील राऊंडला अपग्रेडेशन, म्हणजे अपग्रेडेशन म्हणजे म्हटलं हाईक, कट ऑफमध्ये वाढ आपल्याला बघायला मिळेल. ते स्टेट कोट्यामध्ये राऊंड 2, राऊंड 3मध्ये हे कट ऑफ कमी होताना आपल्याला दिसेल. सर, मला कॉलेजला जाताना कुठले डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे? तर हे डॉक्युमेंटची लिस्ट आहे. ही लिस्ट मी ग्रुपमध्ये शेअर करणार आहे. Provisional allotment letter, Aadhaar card, passport size photograph, voter ID, online application form जो चाणक्यमधून भरून भेटला, नीट स्कोअर कार्ड, नीटचा ॲडमिट कार्ड, 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट, 12वीचं marksheet, nationality, domicile, living trust certificate, medical fitness, migration. Migration महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना ऑप्शनल असते. त्यानंतर गॅप सर्टिफिकेट, ऑब्व्हियसली गॅप असेल तर, caste certificate validity non creamy layer. Caste certificate validity non creamy layer state कोट्यातल्या विद्यार्थ्यांना लागेल, ऑल इंडियाला सेंट्रल कास्ट लागेल. EWS certificate, defence असेल तर डिफेन्स, फिजिकल हँडिकॅप असेल तर हँडिकॅप, MKB हिली असेल तर हिली, इन्कम सर्टिफिकेट जे काही असेल तुमचं ते कॅटेगरी कॅटेगरी सर्वांना द्यावं लागेल प्रायव्हेट कॉलेजसाठी, आणि पॅरेंट्सचं पॅन कार्ड. हे सगळे डॉक्युमेंट विद्यार्थी आणि पालकांना घेऊन जायचे. हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला स्कॅन स्वरूपात पण न्यायचे आहे 300 KBच्या आत पेन ड्राईव्हमध्ये. यांच्यासोबतच 3 झेरॉक्स सेट, आणि हे तुम्हाला मिळालेल्या कॉलेजला फिजिकली रिपोर्ट करायचं आहे. सर, काही पैसे भरून फ्रीज करू शकतो का किंवा काही पैसे भरून सीट थांबवू शकतो का? तर असं नाही. मेडिकल एज्युकेशनमध्ये तुम्हाला मिळालेल्या कॉलेजला जाऊन डॉक्युमेंट व्हेरीफाय करायचं असते आणि प्रोव्हिजनल ॲडमिशनही घ्यायची असते. तर मिळालेल्या कॉलेजला जाऊन जर विद्यार्थी समाधानी असेल तर हे डॉक्युमेंट घेऊन विद्यार्थ्यांनी पालकांना जाऊन ॲडमिशन करायची आहे. सोबतच सर, मला फार कमी मार्क्स आहे आणि BMS करायचं आहे, तर आणखी काही ऑप्शन आत्ता आहे का? तर MP साठी राऊंड 1 ऑल इंडिया कोटाचा तर वेळ निघून गेला आहे, त्याचा सेकंड राऊंडमध्ये आपण परत माहिती देऊच विद्यार्थी आणि पालकांना. तर मध्य प्रदेशसाठी 11 ते 15मध्ये रजिस्ट्रेशन सुरू आहे. 11 ते 15मध्ये तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे आणि अभिलेख सत्यापन म्हणजे तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ही प्रक्रिया मध्य प्रदेशमध्ये करावी लागते. तर जवळच्या आयुर्वेदिक कॉलेज, आपल्या जवळचं सगळ्यात जवळचं आयुर्वेदिक कॉलेज हे बऱ्हाणपूर आहे, तर तिथे जाऊन 16 तारखेपर्यंत 5 वाजेपर्यंत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचे आहे. ज्या विद्यार्थ्यांना 170 180च्या वरती मार्क्स आहे आणि फीस भरायची तयारी 12 लाखापासून 18 लाख 20 लाखापर्यंत आहे, अशा विद्यार्थ्यांनी मध्य प्रदेश हा ऑप्शन ठेवायला काही हरकत नाही. मध्य प्रदेशमध्ये 2-2.5 लाखापासून तर 4, 4.5, 5 लाखापर्यंत, 4.5 लाखापर्यंत तरी कॉलेजेस आहेत. तर राऊंड 1 राऊंड 2 हा तिथल्या विद्यार्थ्यांसाठी राखीव असतो. थर्ड राऊंड नंतर महाराष्ट्रातले विद्यार्थी इलिजिबल असतात. मग सर आतापासून काय करून ठेवायचं? तर स्टेट कोट्याचं जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं तर तुम्ही 2-3 राऊंड महाराष्ट्रात बघू शकता आणि जर सीट नाही मिळालं तर MP मध्ये राऊंड 3साठी किंवा राऊंड 4साठी ऑप्शन एंट्रीही करू शकता. सोबतच MP सोबतच आता नवीन UPसाठीचं UP Ayush काउन्सिलिंगचं पण शेड्यूल आलेलं आहे. त्याचं रजिस्ट्रेशन 10 तारखेपासून 16 तारखेपर्यंत आहे. UPमध्ये डिपॉझिट हे पे करावं लागते 50,000 रुपये. त्याच्यासाठी 17 तारखेपर्यंतची वेळ दिलेली आहे. ऑनलाईन व्हेरिफिकेशन UP सारख्या राज्यात होत असते, त्याचा वेळ 11 तारखेपासून 18 तारखेपर्यंत दिली आहे. मेरिट लिस्ट हे 19 तारखेला येणार आहे आणि चॉईस फिलिंग जे आहे ते 19 तारखेपासून तर 24 तारखेपर्यंत आहे. आता MP साठी काय इतकं सर, तर MP हे राज्य पूर्णपणे ओपन आहे, सॉरी UP हे राज्य पूर्णपणे ओपन आहे. UP राज्यामधलं कुठलंही सीट तिथल्या डोमिसाईल कॅन्डिडेटसाठी राखीव नसतं. तर UP मध्ये 100 अधिक पूर्ण कॉलेजेस आहे, पूर्ण सीट्स ह्या ओपन इन नेचर आहे. ज्या विद्यार्थ्यांना अगदीच कमी मार्क आहे, म्हणजे 150, 160 आणि 3-4 लाख रुपये वार्षिक फीस भरून BAMSच करायचा आहे, अशा विद्यार्थ्यांना एक सुवर्ण संधी UPमध्ये येते. UPमध्ये अर्ज करायचा असेल तर विद्यार्थ्यांनी उद्या सकाळी चाणक्य करिअर पॉईंटमध्ये कॉन्टॅक्ट करून UPसाठी रजिस्टर्ड करून घ्यायचं आहे. UPमध्ये राऊंड 1 साठी कट ऑफ हा कमी असतो, राऊंड 2, राऊंड 3ला कट ऑफ हा वाढत असतो. तर ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स आहे, महाराष्ट्रामध्ये सीट मिळालेलं नाही आहे, 270, 260 पेक्षा कमी मार्क्स आहे, अशा विद्यार्थ्यांनी MP आणि UP हा ऑप्शन एक्सप्लोअर करायला बिलकुलही काही हरकत नाही. अशीच माहिती मिळत राहण्यासाठी चाणक्य करिअर पॉईंटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.